वारी वारी मल्हारीची मागू देवाच्या दरबारी. वारी वारी मल्हारीची मागू देवाच्या दरबारी. मल्हारी म्हाळसाचा महिमा थोर जेजुरीचा, महिमा थोर जेजुरीचा. त्याच्या नावानं त्याच्या नावानं वागवू भंडारी वारी देवाच्या दरबारी. वारी मल्हारीची वारी मागू देवाच्या दरबारी. वारी मल्हारीची वारी मागू देवाच्या दरबारी. चौरंग भंडारवारी चला घेऊ देवादारी, चला घेऊ देवादारी. खंडेरायानं भोळ्या देवानं जाणील अंतरीन वारी देवाच्या दरबारी. वारी मल्हारीची वारी मागू देवाच्या दरबारी. वारी मल्हारीची वारी मागू देवाच्या दरबारी. जेजुरीला जायाचर दोन दिवस रायाचर, दोन दिवस रायाचर. त्याच्या आरतीला त्याच्या भक्तीला जागती जेजुरीन वारी देवाच्या दरबारी. वारी मल्हारीची वारी मागू देवाच्या दरबारी. वारी मल्हारीची वारी मागू देवाच्या दरबारी. आयतवारी जाऊ चला गडावरी जेजुरीला, गडावरी जेजुरीला. वाहूया तिथं न्हाऊया खरा नदीवरीन वारी देवाच्या दरबारी. वारी मल्हारीची वारी मागू देवाच्या दरबारी. वारी वारी मल्हारीची मागू देवाच्या दरबारी. वारी मल्हारीची वारी मागू देवाच्या दरबारी. मल्हारी मार्तंड जय मल्हार.